गावाला शुद्ध पाणी पुरवण्यासाठी शासनाने तब्बल 53 कोटींची जलजीवन योजना मंजूर केली. मात्र 3 वर्षानंतरही काम अर्धवटच. कामाच्या धीम्या गतीबाबत आणि अमाप भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे खोतवाडीतील ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप उसळला असून त्वरित गावसभा घेऊन खुलासा न झाल्यास संघर्षमय आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. या योजनेअंतर्गत पाण्याच्या पाईपलाईनसह विविध कामे सुरू आहेत. मात्र आज अखेर केवळ 50% कामही पूर्ण झाले नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. गाव पातळीवर ग्रामपंचायत, मक्तेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांकडून सातत्याने गावसभा घेण्याचे टाळले जात आहे. त्यामुळे काहीतरी लपवून ठेवले जात आहे का, असा थेट सवाल ग्रामस्थ विचारू लागले आहेत. सत्ताधारी आणि विरोधक सर्वच एका सुरात म्हणतात, कामात ढिसाळपणा आणि अपारदर्शकता आहे. योजनेचा उद्देश हरवतोय. गावात दिवसेंदिवस पाणी टंचाई तीव्र होत असतानाही प्रशासनाकडून कोणतीच ठोस कारवाई दिसून येत नाही. ही बाब ग्रामस्थांच्या रोषाचा केंद्रबिंदू ठरली आहे. गावसभा तातडीने घ्यावी व योजनेबाबत सविस्तर माहिती द्यावी, अन्यथा ग्रामस्थ रस्त्यावर उतरतील अशी ठाम भूमिका घेण्यात आली आहे. या आशयाचे निवेदन ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे, सरपंच पल्लवी पोवार, उपसरपंच सूरज कोळी यांना देण्यात आले. यावेळी माजी सरपंच यशवंत वाणी, यासीन मुजावर, चंद्रकांत तांबवे, प्रमोद परीट, नयन कांबळे, सूर्यकांत जाधव, नितीन खोचरे, विनायक देसाई, मनीष कांबळे, योगेश वाणी, अभिषेक विभुते, शिवाजी माने, सर्वजित भगत, गौरव जाधव, विजय चौगुले, शिवाजी भुयेकर आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टक्के काम पूर्ण केलेलं आहे. त्याचा सर्व अहवाल तारदाळ खोतवाडीच्या गाव सभेसमोर मांडावा, त्यामध्ये झालेल्या निकृष्ट कामाचा उहापोह करावा, झालेल्या कामाचा चौकशी करावं आणि तो अहवाल गावसभेमध्ये मांडावं, अशी आमची प्रामुख्याने भूमिका आहे. आणि हे मांडत असताना हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं या पद्धतीची भूमिका ठेवून आज आम्ही निवेदन माननीय सरपंच साहेब, ग्राम विकास अधिकारी आणि उपसरपंच साहेब यांना या ठिकाणी आम्ही सुपूर्द करत आहे. लवकरात लवकर या बाबतीत पुढील कार्यवाही नाही झाली तर संपूर्ण तारदाळ आणि खोतवाडी गावकरींच्या वतीनं या ठिकाणी मोठं आंदोलन उभारण्यात येईल.
तर आम्ही MGPला वारंवार पत्रव्यवहार पण केलेला आहे. आपल्याकडे त्यांच्या पोस्ट पण आहेत की त्यांना गाव ज्या समस्या आता ज्या नागरिकांच्या आहेत त्याला सामोरे जाण्यासाठी आम्ही त्यांना आणि त्यांची तारीख मागितलेली, पण त्यांची तारीख काय आपल्याला मिळत नाही, त्यांना आपण दिलेलं आहे. पण येणाऱ्या 4 दिवसात आम्ही त्यांना डायरेक्ट पत्रव्यवहार करणार आहे की बाबा सदर आम्ही या दिवशी गावसभा घेतल्या तारदाळ खोतवाडी संयुक्त आणि तुम्ही त्या दिवशी हजर राहावे असं आम्ही त्यांना पत्र काढून लवकरात लवकर या 15 दिवसाच्या आत आम्ही गावसभा घेऊ सर. आणि जे चुकीच्या पद्धतीने झाले किंवा काय राहिले हे सर्वजण मिळून आपण एकदा ती पाण्याची स्कीम गावासाठी चांगल्या पद्धतीने आपण करून घेण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न आपण करूया.